चला मित्रांनो, पटपट लिंक शेअर करा आणि जॉईन करून घ्या. पटकन मित्रांनो जॉईन करून घ्या. युवराज, LDC result कधी येणार आहे? मी एक सकाळीच एक व्हिडिओ बनवून टाकला आहे, तो व्हिडिओ बघा तुम्ही, जेणेकरून तुम्हाला समजेल. त्या व्हिडिओमध्ये मी सगळे डाऊट तुमचे क्लिअर केलेले आहेत LDCबद्दल. त्यामुळे LDCबद्दल तुम्ही तो व्हिडिओ सकाळचा बघून घ्या, जेणेकरून सर्व डाऊट ते LDCच्या याच्यामध्ये तुमचं क्लिअर होतील. नगरपरिषद एक्झाम मंथ. आता बघा रितेश नमस्कार नमस्कार. नगरपरिषद कधी येऊ शकते? तर आता डिसेंबरमध्ये जसं तुम्ही पेपरला बघितलं होतं मित्रांनो की ते एक्झाम आपल्याला कधी म्हणजे त्याची नोटिफिकेशन कधी आपल्याला पाहायला भेटू शकते, तर डिसेंबरच्या अखेरीस आपण म्हणजे न्यूजपेपरला पण आलं होतं. असं काय कोणता सोर्स वगैरे हे नाही. सहकार विभाग अकाउंट पोस्ट, त्याच्या चांगल्या पोस्ट आहेत मित्रांनो, पण त्याचा एक विषय असा आहे की तो RTIद्वारे आपण माहिती म्हणजे मिळाली होती, तर त्या सहकार पोस्टच्या चांगल्या पोस्ट आहेत, पण ती GR येण्यासाठी किंवा जागा येण्यासाठी थोडीशी मेहनत करावी लागणार आहे. ते पण येऊन जाईल. सर तुमचा नंबर पाहिजे. डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक असेल टेलिग्रामची, तर त्याच्यावरती तुम्ही मला संपर्क साधू शकता मित्रांनो. नगरपरिषद अकाउंटच्या पोस्ट येणार आहेत का सर? नक्कीच येणार आहेत मित्रांनो, फक्त तुमचा कंटिन्यू अभ्यास तुम्हाला करायचा आहे. नगरपरिषदच्या अकाउंटच्या पण पोस्ट येणार आहेत 100%. त्याचा अभ्यास तुम्हाला कंटिन्यू करत राहायचा आहे फक्त. मी लाईव्ह येण्यामागचं मित्रांनो एकच कारण आहे की तुम्ही म्हणजे कंटिन्यू अभ्यासात राहिलं पाहिजे. कारण काय होतं, आपला ज्यावेळेस म्हणजे आपण अभ्यास करत असतो त्यावेळेस खूप सारे निगेटिव्हिटी, म्हणजे तुम्ही किती जरी पॉझिटिव्ह राहिलं ना, एक निगेटिव्ह गोष्ट तुमच्या सगळ्या पॉझिटिव्हिटीला खतम करून टाकते. त्यामुळे कंटिन्यू पॉझिटिव्ह राहणं हे मेन एम आहे. त्यामुळे त्याचा अभ्यास तुम्ही म्हणजे जो तुमचा फ्लोमध्ये अभ्यास चालू आहे तो फ्लोमध्ये अभ्यास कंटिन्यू ठेवा, कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तोच आहे. कारण आपण काय करतो मित्रांनो, अभ्यास करतो आणि अभ्यास करून सर, मला 10th and 12th Marathi subject नाही नव्हता, एक्झाम फॉर्म भरू शकतो का? त्याच्यामध्ये असं काय दिलं नाही आहे, म्हणजे एक्झॅक्ट मी एवढं बारीक बारकाईनं बघितलं नाही, पण मे बी काय अडचण नसावी त्याच्यामध्ये. महाऊर्जा अकाउंटसाठी किती फॉर्म येतील, मेरिट किती लागेल? आता बघा, महाऊर्जा अकाउंटसाठी दोनच जागा आहेत, त्यामुळे किती फॉर्म येतील आणि मेरिट किती लागेल हे पण पाहणं थोडंसं चॅलेंजिंग आहे, पण त्याची माहिती लवकरात लवकर आपल्याला मिळेल. ग्रुप सीच्याच येणार आहेत म्हणत होते, अकाउंटच्या येणार नाही म्हणत होते. नाही, असं काही नाही आहे. असं म्हणजे माझ्या कानावरती तर अशी काही बातमी नाही की ग्रुप सीच्याच येणार आहे, अकाउंटच्या पण येणार, म्हणजे येतीलच. बघा, 23 जण लाईव्ह बघतायत आणि लाईक फक्त 3 आहे. लाईक करा मित्रांनो पटकन सर्वांनी. LDC result कधी येणार आहे सर? LDC रिझल्टचं मी सकाळी एक व्हिडिओ टाकला आहे मित्रांनो, खूप विचार करून टाकला आहे आणि खूप जेन्युन तो व्हिडिओ आहे. तर सकाळचा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही खरंच बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळे डाऊट LDCबद्दल क्लिअर होऊन जातील. व्हिडिओ सेक्शनमध्ये तो तुम्हाला दिसून जाईल. EWS cut off नगर परिषद किती राहते? आता एक्झॅक्ट तर आत्ता सध्याला तर काही सांगू शकत नाही, त्याच्या जागा पण अजून आलेल्या नाहीत मित्रांनो, त्यामुळे एक्झॅक्ट काही सांगू शकत नाही आता सध्याला तुम्हाला किती जागा राहतील किंवा काय राहतील, पण बऱ्याच चांगल्या जागा येण्याचे चान्सेस आहेत. EWS तेच सांगतोय. अकाउंटच्या पोस्टबद्दल बोला सर. अकाउंटच्या पोस्ट बघा, सहकार विभागात पण अकाउंटच्या पोस्ट आहेत, नगर परिषदमध्ये पण अकाउंटच्या पोस्ट आहेत. फक्त कंटिन्यू तुम्हाला फक्त अभ्यास करायचा आहे. MJPचा पेपर कधी होईल? आता MJPचा पेपर म्हणजे मी तर तुम्हाला सांगितलं होतं बघा की डिसेंबर च्या लास्ट याच्यामध्ये, पण मी तुम्हाला हे का सांगितलं होतं कारण तुम्ही अभ्यास करत राहा, पण तो पेपर जानेवारी फेब्रुवारीमध्ये होण्याची शक्यता आहे. सहकारची एक्झाम 2026च्या आत येईल काय? बघा, सहकारच्या एक्झामला थोडंसं म्हणजे त्याच्या जागा तर आलेल्या आहे, सॉरी त्याचा RTI तर आलेला आहे आणि त्याच्यामध्ये जागा आपल्याला समजल्या आहेत, पण त्या 2026च्या आत येतील का किंवा काय होईल का ते अजून सांगणं थोडंसं कठीण आहे. पण त्याच्यासाठी ट्राय करावं लागेल मित्रांनो, थोडंसं मागं लागावं लागेल त्याच्यासाठी, GR काढण्यासाठी म्हणजे ट्राय करावं लागेल. जागा तर आहे सहकारच्या, त्यामुळं मी म्हणजे एकच तुम्हाला सांगतोय, फक्त तुमचा अभ्यास कंटिन्यू पाहिजे. नगर परिषद भरती डिसेंबरमध्ये येण्याचे दाट चान्सेस आहेत नगर परिषद भरती, त्याचा फक्त तुम्हाला अभ्यास कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. डिसेंबरमध्येच नगर परिषद भरती येईल. तुम्ही जर आत्ता एक लक्षात घ्या, तो हे आत्ता तुमचा अभ्यासाचा काळ आहे मित्रांनो, आत्ता जर तुम्ही कंटिन्यू अभ्यास करत राहिला तर पुढे तुम्हाला फायदा होईल. Sir LDC exam update please. LDCचा एक सकाळीच मी एक व्हिडिओ बनवून टाकला आहे, खूप जेन्युन व्हिडिओ आहे, तो बघून घ्या. मी एकदम त्याच्यावरती शांतपणे 10-11 मिनटं बोललेलो आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही मित्रांनो बघून घ्या. संभाजीनगर मनपामध्ये अकाउंटच्या जागा आहेत का बघावं लागेल त्याच्याबद्दल. नगर परिषद एक्झाम कवा मंथ नगरपरिषद एक्झाम त्याच्या जागा येतील, मी सांगितलं ना आता डिसेंबरमध्ये त्याच्या जागा तुम्हाला दिसतील नगर परिषदेच्या, आणि त्याची एक्झाम जी आहे 1-2 महिन्याच्या आतमध्ये होऊन जाईल. त्यामुळे बघा 31 जण लाईव्ह आहेत, मला 31 लाईक पाहिजेत मित्रांनो. जेवढे लाईव्ह आहेत तेवढ्या लाईक मला पाहिजे मित्रांनो, तुमच्याकडून तेवढंच पाहिजे. कारण आज संडे असतो, निवांत असतो, वर्किंग नसतो, त्यामुळे मी तुमच्यासाठी संडेचे जे जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करतो. मग त्याच्यासाठी तर लाईक तर बनतोच ना मित्रांनो. नगरपरिषद एक्झाम डिसेंबरमध्ये नगरपरिषद एक्झाम तुम्हाला बघायला मिळेल. सॉरी, एक्झामच म्हणतोय, त्याची जाहिरात डिसेंबरमध्ये तुम्हाला बघायला मिळेल मित्रांनो. त्यामुळे महत्त्वाचं काय मित्रांनो, तुम्ही तुमचा अभ्यास कंटिन्यू करत राहायचा आहे फक्त, कारण महत्त्वाचं ते आहे. अपडेट येत राहतील, पण अभ्यास आपला त्या लेवलचा अभ्यास नसतो, त्यामुळे आपण मागं पडतो. त्यामुळे आपल्याला अभ्यास कंटिन्यू करायचा आहे. कोणत्याच गोष्टी म्हणजे कोणतीच निगेटिव्ह गोष्टीचा विचार न करता आपल्याला अभ्यास करत राहायचं आहे. ज्या जागा आहेत त्यात तुमची म्हणजे तुमची पोस्ट एक फिक्स असेल असा विचार करून आपल्याला अभ्यास करायचा आहे. बाकीचा कोणताही विचार डोक्यात न घेता, कारण जागा तर येत राहणार आहे मित्रांनो, जागा 100% येत राहणार आहे. आणि मग एक लक्षात तुमचा अभ्यास होत राहणार आहे का तो विचार करा, जागा तर येतच राहणार आहे. सर सिलेबस कव्हर झाला आहे, आता काय करावं? आता MCQ वगैरे सोडवावं, प्रिव्हियस इयर MCQ वगैरे सोडवावं. सिलेबस जर कव्हर झाला असेल ना तर बेस्ट आहे. तुम्ही प्रिव्हियस इयर MCQ वगैरे सोडवू शकता. त्याच्यामध्ये फक्त म्हणजे त्या गोष्टी करणं आता गरजेचं आहे, रिपीट रिपीट गोष्टी करणं गरजेचं आहे. जेवढं तुम्ही रिपीट रिपीट कराल आणि जेवढं तुम्ही क्वेश्चन सोडवाल, ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन असेल, तर तुम्हाला फायद्याचं होईल आणि 100% पोस्ट हातात तुम्हाला मिळू शकते जर सिलेबस चांगल्या प्रकारे कव्हर झाला असेल तर. डिसेंबरमध्ये कोणत्या एक्झाम ॲडव्हर्टाइजमेंट येतील अकाउंटसाठी सर? एक तर नगरपरिषद आहे, ZP add येईल का सर 2026? त्याच्याबद्दल अजून काही कन्फर्म नाही, पण बघावं लागेल. Shyamal, okay, thanks you sir. Yes, त्यामुळं फक्त तुमचा अभ्यास पाहिजे मित्रांनो, अभ्यास कंटिन्यू करत राहायचे. अपडेट पण येत राहतील, सगळ्या गोष्टी येत राहतील, पण अभ्यास जर पूर्ण नसेल तर नुसते अपडेट अपडेट घेऊन काय करणार तुम्ही, ते पण विचार करा जरा. नुसते अपडेट अपडेट घेऊन काय करणार नाही जर तुमचा अभ्यास नसेल तर. अजून काय तुमचे डाऊट वगैरे असेल तर विचारा मित्र. आपला डाऊट सेशनच आहे हा. जेवढं तुमचे डाऊट असेल तेवढं आपण क्लिअर करण्याचा प्रयत्न करतोय. सर LDC रिझल्टसाठी आता काय प्रयत्न करावे सांगा. मित्रा, मी LDC रिझल्टवरती एक मोठा व्हिडिओ बनवला आहे, पण इथं तरी शॉर्टकटमध्ये सांगतो. सारख्या सारख्या त्याच गोष्टी मला म्हणजे रिपीट करायच्या नाहीत, पण बऱ्याच विद्यार्थ्यांचे म्हणजे प्रॉब्लेम आहे किंवा त्यांचा अभ्यास होत नाही, मी त्याच्यामध्ये पण सांगितले. आता बघा, डायरेक्ट आपण जे अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्याकडून उत्तर मिळालं होतं की पाठीमागच्या आठवड्यात आम्ही 2 दिवसामध्ये रिझल्ट लावतोय.
म्हणजेच काय, तर 2 दिवसामध्ये आम्ही बाकीच्या पोस्टचा रिझल्ट लावतो आणि तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आम्ही LDCचा रिझल्ट लावतो. हे ऐकून मी तुम्हाला याच्यावरती सांगितलं होतं टेलिग्रामवरती की आपला रिझल्ट लवकरात लवकर येतो आहे, असं तुम्हाला मेसेज पण टाकला होता की रिझल्टची डेट जवळ आली म्हणून, पण तो रिझल्ट लागला नाही. म्हणजे जर अधिकारीच असे करत असतील तर हे खूप चुकीची बाब आहे आणि ते वरून कॉल केल्यानंतर ना व्यवस्थित आन्सर वगैरे देत नाहीत. म्हणजे ह्याच्यातून काय समजायचं? संभाजीनगरमध्ये पण 12 जागा लेखपालसाठी आहेत, पण त्याला टायपिंग लागेल का? टायपिंगचं पाहावं लागेल, टायपिंगचं पाहावं लागेल मित्रा, सॉरी श्यामल, टायपिंगचं बघावं लागेल. अजून टायपिंगबद्दल कन्फर्म नाही आहे, त्याचं मी कन्फर्म करून तुम्हाला सांगतो, त्याचं काही हे नाही आहे. त्यामुळे बघा LDC रिझल्टचा म्हणजे तसा मुद्दा आहे आणि LDC रिझल्टवरती सध्या कोणच बोलत नाही आहे. सध्या सगळे शांत आहेत, ज्यांनी कोर्सेस वगैरे विकले सगळे सगळे शांत आहेत आणि प्रत्येकाचे हे फ्लॉप गेलेत, काय म्हणतो त्याला, अंदाज. आणि ते कशामुळे तर जे म्हणजे जे रिझल्ट देणारे बॉडीज आहे तीच खोटं बोलत असेल तर कोणत्या टीचरला बरोबर माहिती मिळणार नाही ना मित्रांनो, त्याचा थोडासा विचार करा तुम्ही. त्यामुळे तीच व्यक्ती जर खोटी सांगत असतील तुम्हाला आणि ते व्यक्ती आता आपण कॉल वगैरे करतोय आणि ती जर व्यक्ती म्हणत असतील की आम्ही तुमच्यावरती FIR करू वगैरे वगैरे, तर ही एकदम तानाशाही झाली ना रे, एकदम काय झाली ही तानाशाही झाली. कोरियासारखा प्रकार झाला, साऊथ कोरिया, तिथं एकदम थोडं उलटं बोलला तरी तो माहीत आहे ना तुम्हाला, तो त्यांचा तो प्रेसिडेंट डायरेक्ट मारून टाकतो. तसं महाराष्ट्रात नाही झालं पाहिजे ना, महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र आहे सगळं, तानाशाही तर नाही ना. त्यामुळं थोडंसं जे अधिकार आहे त्यांनी पण विचार करून विद्यार्थ्यांना उत्तर दिलं पाहिजे. ऑलरेडी मित्रांनो मी पण वर्किंग आहे, मला पण माहीत आहे की कधी कधी होतं असं, म्हणजे भरपूर कॉल्स वगैरे कधी कधी येतात, कस्टमर वगैरे आहे ना, मोठे मोठे कस्टमरचे कॉल सारखे सारखे येत राहतात. म्हणजे एकाच गोष्टीसाठी सारखे कॉल आल्यानंतर थोडंसं इरिटेट होऊ शकतं, पण तुम्हाला त्याच गोष्टीसाठी जर त्या पदावरती बसवले तर तुम्ही उत्तर देणं स्वाभाविक आहे आणि ते उत्तर चांगल्या पद्धतीनं तुम्ही दिलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं बघा, ज्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब वगैरे केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक मित्रांनो तुम्ही करत नाही, लाईक एकदा नक्की करा, जेणेकरून मलाही मोटिवेशन मिळतं की संडेला लाईव्ह येऊन तुम्हाला बोलण्यासाठी. बाकी एकच आहे मित्रांनो की तुम्ही ZPच्या पण येणार आहेत का ॲड? ZPच्या पण तुम्हाला ॲड दिसतील, पण अजून कोणतीच गोष्ट कन्फर्म झाली नाही आहे. ते झाल्यानंतर आपला टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलवरती मी तुम्हाला सांगतच राहतोय, त्यामुळे तो टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या. सर LDC result कधी लागेल? बघा LDCबद्दल मी सांगितले मित्रा, आत्ता पण सांगितलं जस्ट आत्ता 2 मिनटापूर्वी LDCवरती चर्चा चालू होती. दुसरी गोष्ट, LDCवरती एक व्हिडिओ बनवून टाकला आहे मी, सकाळीच टाकलेला आहे आपला. जर तू सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घे, जेणेकरून तुला नोटिफिकेशन येतील.
टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घे, म्हणजेच तुला तिथं माहिती मिळेल. डिसेंबर एंडला का? आता बघा, ऑफिशियल माहिती तसं काहीच नाही. काही टीचर म्हणजे तुम्हाला सांगत असेल की ह्या ह्या तारखेला येईल वगैरे वगैरे, पण अजून ऑफिशियल माहिती तसं काहीच नाही. कधी रिझल्ट येईल हे कोणालाच माहीत नाही. स्वतः जे रिझल्ट लावणार आहेत त्यांना विचारलं तरी ते खोटं बोलत आहेत. त्यामुळं याच्यामध्ये खूपच शंका निर्माण झालेला आहे LDC रिझल्टमध्ये. ते शंका आता बघूयात आपण रिझल्ट लावल्यानंतरच त्याचं काय आउटपुट मिळते आपल्याला ते समजेल आपल्याला रिझल्ट लागल्यानंतरच. त्यामुळं त्याचं काही जास्त हे करू नका सध्या तरी, रिझल्ट येईपर्यंत बघूयात रिझल्ट आल्यानंतर ना. तोपर्यंत दुसऱ्या एक्झामचा ट्राय करत राहा तुम्ही, म्हणजे अभ्यास करत राहा ज्या दुसऱ्या एक्झाम आहेत. आता महाऊर्जा आहे, भलेही 2 जागा आहेत, पण अभ्यास करायला काय अडचण आहे. मुद्दाम लावत नाहीत वाटतंय ते. म्हणजे याच्यामध्ये विषय काय आहे की आतमध्ये काय चाललं हे आपल्याला माहीत नाही. आणि पहिली गोष्ट, तुम्ही रिझल्ट लवकरात लवकर लावला पाहिजे. 45 दिवसाच्या आतमध्ये लावला पाहिजे. एवढा डिले करण्याचा सेन्सच नाही बनत, एवढा डिले करण्याचा कसला सेन्स बनत नाही. मग यामुळं संभ्रम निर्माण होतो, यामुळं शंका निर्माण होते, यामुळं तुमच्यावरती बोट उचललं जातं आहे. मग हेच कारण आहे ना, जर तुम्ही डिले करत असाल, रिझल्ट तुमच्याकडे आला आणि तुम्ही लावत नसाल तर मग हे काय म्हणावं लागेल याला, म्हणजे जे महावितरण असेल किंवा महाट्रान्सको असेल, बाकीच्या ह्याच्यामध्ये जे ह्याच्या अगोदर पण फ्रॉड झालेले आहेत, मग त्या गोष्टी विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये येतात की बाबा अशा अशा गोष्टी चालू आहेत का, म्हणजे प्रचंड संभ्रम याच्यामध्ये निर्माण होतात. तर ते निर्माण करून त्यांनी दिलेले आहेत ऑलरेडी. आता काय, आता फक्त त्यांना रिझल्ट लावायचा आहे, पण ते जे आहे डाऊट आहे ते तर सगळ्यांच्या डोक्यामध्ये आलेलंच आहे. त्यामुळं बघायचं आहे की आता रिझल्ट ट्रान्सपरंट लागतोय का, कशा पद्धतीने ते रिझल्ट लावतील, हे फक्त आपल्याला बघायचं आहे मित्रांनो. बाकी एकच आहे की फक्त तुम्हाला कंटिन्यू अभ्यास करत राहायचं आहे. बाकी LDC result Shubham, मी आता तेच सांगितलं मित्रा, LDC result मी आता तेच सांगितलं. LDC रिझल्टबद्दल मला माहीत आहे की भरपूर मुलं आहेत की त्यांचा खरंच म्हणजे त्यांना वाटतं की रिझल्ट लवकरात लवकर लागा, आणि बरेच कामं त्याच्यामुळे पेंडिंग आहेत LDC रिझल्टमुळे. MJPसाठी सिरीज सुरू करा. श्यामल, मी MJPसाठी सिरीज म्हणजे इंग्लिशची टाकली होती, पण त्याला म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, मला पाहिजे असा रिस्पॉन्स नाही त्याला मिळाला, त्यामुळे मी थोडंसं थांबलो त्याच्यासाठी. कारण एक व्हिडिओ बनवायला मित्रांनो खरंच खूप मेहनत लागते, म्हणजे जोक नाही ते एक व्हिडिओ बनवणं पण. आणि त्याला जर तुमची साथ असेल तर मी बनवायला मला काय अडचण नाही, पण विद्यार्थी जास्त त्याला रिस्पॉन्स देत नसेल तर मग ते बनवण्यात पण हे नाही ना. मी तुमच्यासाठी विचार करतो, पण तुम्ही जर म्हणजे ते दुसऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलं किंवा तुम्ही जास्तीत जास्त शेअर पण केला आणि जास्तीत जास्त विद्यार्थी बघितला, तर तुम्ही आपला कंटेंट बघितला आहे, मी बऱ्यापैकी चांगलं समजून सांगण्याचा मित्रांनो प्रयत्न करतो. मग MJPसाठी सिरीज चालू ठेवायची का काय करायचं हे तुमच्या हातात आहे. मला जास्त रिस्पॉन्स दिसले त्याला, जास्त विद्यार्थी जर बघत असेल तर फ्रीमध्ये बनवायला काहीच अडचण नाही मित्रांनो. फक्त तुमचे जास्त रिस्पॉन्स पाहिजे, तुम्ही जास्त शेअर केलं पाहिजे. तसं असेल तसं तुम्ही जेवढे आता सध्या लाईव्ह आहात तेवढं तसं तुम्ही कमेंट मला करत असाल की सर तुम्ही आम्हाला टीच करा, आम्ही कंटिन्यू बघतो आणि शेअर पण करतो आमच्या मित्रांपर्यंत, तर पुन्हा एकदा आपण चालू करायला काय हरकत नाही. सर मी आत्ता जॉईन करायला. ओके. महाट्रान्सको इलेक्ट्रिकल वॅकन्सी येणार आहे का सर? ऑथेंटिक अपडेट आहे का की नक्की कोणकोणत्या विभागाच्या जाहिराती येतील 2025मध्ये? 2025 गेलं ना आता, एक महिना शिल्लक राहिला असं समजा. 2025मध्ये नगर परिषद तर फिक्सच आहे. अजून कोणते? महाऊर्जा तर ते आलेलेच आहेत. बाकी नगर परिषदच आहे ऑथेंटिक. बाकीच्या पण सहकार विभागाच्याही फक्त डिटेल्स आलेले आहेत की त्याच्या वॅकन्सी किती शिल्लक आहेत, त्याच्या फक्त डिटेल्स आलेले आहेत. पण बाकी वॅकन्सी येण्यासाठी आपल्याला भांडण करावं लागेल सरकारसोबत, त्यावेळेस ती वॅकन्सी येणार, मग आपल्याला देणार. मग आपण एक्झाम कंडक्ट करण्यासाठी पण भांडण करायचं. मग आपण भांडण केल्यानंतर मग ते आपल्याला चांगले सेंटर देणार. एक्झाम देऊन बाहेर आल्यानंतर ना आपण रिझल्टसाठी पण भांडण करायचं, मग रिझल्ट ते डिले करणार. मग आपल्या म्हणजे आपल्याला ते एकदम आपलं माइंड एकदम हॅरॅश होणार त्या गोष्टीमुळं. आणि रिझल्ट येणार आणि रिझल्ट ते लावणार, त्याच्यामध्ये पण ट्रान्सपरन्सी नसणार. मग ट्रान्सपरन्सी आणण्यासाठी परत आपण भांडण करायचं. म्हणजे हे आपल्याला कंटिन्यू फक्त भांडणच करायचं आहे मित्रांनो. किती आहे सहकार विभाग? बरेच आहे त्याच्यामध्ये ना, मे बी 800-900पर्यंत असतील. मला एवढा एक्झॅक्ट आठवत नाही आता, पण आपण एक व्हिडिओ टाकलेला त्याच्यामध्ये आहे मित्रांनो, बघावं लागेल एकदा पुन्हा एकदा. महानगरपालिका अकाउंटच्या पोस्ट आहेत का सर, कधी येईल त्याच्या अपडेट? अजून मी घेतो मित्रांनो त्याच्या अपडेट तुम्हाला सांगतो. महानगरपालिका. रामकृष्ण, जय भीम, जय भीम. बाकी मित्रांनो कंटिन्यू तुम्ही अभ्यास करत राहा फक्त, आणि जास्त कोणत्या गोष्टीचा स्ट्रेस घेऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तुमची मेंटल हेल्थ ठीक तर सगळं ठीक असतं, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे कुठल्याच गोष्टीचा मेंटल स्ट्रेस न घेता एकदम स्मार्टली गोष्ट हँडल करायला शिका, कारण भविष्यात जाऊन तुम्हाला सर्व मॅनेजमेंट तेच करायचं आहे. आता जर तुम्ही इकडे तिकडं म्हणजे हे करत असाल, म्हणजे तुमच्या भावना व्यक्त करत असाल तर ते थोडंसं थांबवून थोडासा विचार करून आपल्याला पुढची पावलं घ्यायच्यात मित्रांनो. आणि कंटिन्यू अभ्यास करत राहा, पोस्ट एक एक दिवस नक्की निघून जाईल. हां, येस, हे सांगायचं राहिलं. तलाठी भरती पण तुमच्यासाठी आहे मित्रांनो. 2025मध्ये तलाठी पण तुम्हाला बघायला भेटेल, नगर परिषद पण तुम्हाला बघायला भेटेल 2025मध्येच. म्हणजे असं अंदाज तर आहे, नाही भेटले तरी 1-2 महिना पुढे जाईल. म्हणजे जास्त काय 2026 म्हणजे पूर्ण एक वर्ष नाही मित्रांनो, एक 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 ते दीड महिन्यात हे वर्ष संपतंय. मग जानेवारीमध्ये दिसेल. नगर परिषद कर निर्धारक जागा असतील का? असतील मित्रा, असतील. फक्त आपला अभ्यास कंटिन्यू करायचा आहे. जागा असतील, तुमचा अभ्यास कंटिन्यू पाहिजे. जागा 100% असतील आणि चांगल्या जागा असतील. जर तुमचा अभ्यास असेल तर व्हायला काय अडचण नाही. तलाठी आहे, तलाठीचा पण अभ्यास करा. जरी तुम्ही कॉमर्स बॅकग्राऊंड असाल तरी काय अडचण आहे. तलाट्याचा एक एक्झाम डायरेक्ट सिलेक्शन होते तलाट्याचा एक्झाम, आणि काय आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये काय जास्त आहे सांगा बरं. त्यामुळे फक्त अभ्यास करत राहायचे. LDCवरती सकाळीच मी व्हिडिओ बनवून टाकला, तो एकदा फक्त बघा मित्रांनो. बाकी एक एक लक्षात घ्या मित्रा, सकाळीच सांगितलंय, सकाळी एक व्हिडिओ टाकलाय, नगर परिषद अकाउंट पोस्ट आहेत का? आहेत, आहेत विद्या आहेत. फक्त तुमचा अभ्यास त्या लेवलचा आहे का तुम्ही आता विचार करा. जर काय म्हणतो आपण, जर नोटिफिकेशन आली किंवा जर जाहिरात आली तर तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकता का ते फक्त मनाला विचारा मित्रांनो. अकाउंटंटच्या किती जागा आहेत नगर परिषदमध्ये आता हे सांगणं म्हणजे हे याची कन्फर्म माहिती अजून तर नाही आहे, पण चांगल्याच येतील. Sir VJA expected cut off, कशाचा एक्सपेक्टेड कट ऑफ? शेवटचे 5 मिनटं मी घेणार आहे बघा लाईव्ह. फक्त 5 मिनिटामध्ये आपण एंड करतोय. फक्त 5 मिनटं. पटपट तुमचे डाऊट काय असेल ते विचारा पटपट. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करून घ्या. LDCवरती मित्र सांगितले मी, रमेश LDCवरती मी सांगितले. भावा कुठले कुठले तुम्ही? मी सातारचा आहे, सातारा. मी सातारचा आहे विवेक. LDC EWS cut off किती असेल सर? त्याच्यावर पण मी कट ऑफवरती पण व्हिडिओ बनवला आहे, तोही तुम्ही बघून घ्या. आता ते सांगणं पॉसिबल नाही आहे. 5 मिनटं आहेत आपल्याकडे, 5 मिनटात मी सेशन एंड करणार. ऑलरेडी 20 मिनटाचं सेशन झालं आहे, अजून 5 मिनटं आपण घेऊयात, म्हणजे 25 मिनटाचं सेशन दर संडेला आपण करणार आहोत. तर 5 मिनटामध्ये तुमच्या ज्या ज्या महत्त्वाच्या अजून काही क्वेश्चन असतील ते तुम्ही विचारून घ्या मित्रांनो, पटपट पटपट. भावा रोहित मानेला ओळखतो का? नाही, रोहित माने कुठे राहतो माहीत नाही, ओळखत नाही, म्हणजे नाव तर ऐकलं नाही. सर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण लेखाधिकारी.
हां, त्याच्या जागा तर सुटलेल ना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, त्याचा अभ्यास तुम्हाला कंटिन्यू करत राहायचं आहे मित्रांनो. त्याच्या ऑलरेडी नोटिफिकेशन आली, त्याचा अभ्यास तुम्हाला कंटिन्यू करत राहायचं आहे. बघा पटकन 2-3-4 मिनिटामध्ये पटकन तुम्ही कमेंट करा, जेणेकरून आपण तुमच्या कमेंटचं पटपट पटकन आन्सर देऊयात. चांगली माहिती देता सर तुम्ही Deepak, thank you so much. Continue अभ्यास करत राहा, अशीच माहिती तुमच्यापर्यंत येत राहील आणि ऑथेंटिक माहिती तुमच्यापर्यंत येत राहील माहिती घेऊनच. सर तुमचं कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का? टेलिग्रामवरती मला पर्सनल मेसेज कर, त्यावेळेस त्याच्यावरती आपण बोलूयात. टेलिग्रामवरती आहे आपला ग्रुप आहे Officer Vishal Jagtap म्हणून, त्याच्यामध्ये जाऊन मला पर्सनल मेसेज करा, तर मी तुम्हाला आन्सर करण्याचा किंवा आपलं बोलणं होण्याचा आपण प्रयत्न करूयात. Thanks for information sir. Vidya, thank you so much. मीही म्हणतो तुम्हाला thank you so much sir. Shyamal, thank you, thank you. असाच अभ्यास करत राहा मित्रांनो आणि एक दिवस नक्की तुम्हाला पोस्ट निघेल एवढाच माझ्याकडून मॅनिफेस्ट मी करतोय तुमच्यासाठी, जेवढेही माझ्यासोबत जुडलाय तुम्ही. कारण म्हणजे मी असा व्यक्ती होतो की मला असं स्वतःला कधीच वाटत नव्हतं की माझं सिलेक्शन होईल, पण मी पॉझिटिव्ह होतो अभ्यास करत होतो. मला एवढंच माहिती होतं की मला माझा सिलेबस पूर्ण करायचा आहे आणि जी एक्झाम येईल ते एक्झाम मला चांगल्या पद्धतीने द्यायची. मग असं करत करत प्रचंड एक्झाम फेल होऊन मग पास झालो ना. म्हणजे एका रात्रीत सगळ्या गोष्टी मित्रांनो भेटत नाहीत, पण एक दिवस तुमच्या मेहनतीचं फळ हे नक्कीच तुम्हाला भेटतं. त्यामुळं फक्त मी एवढं सांगेन की तुम्हाला कंटिन्यू अभ्यास करत राहायचा आहे. MPSCकडे एक्झाम केल्या तर अकाउंटच्या 2 पेपर होणार काय, त्याच्याबद्दल बघूयात आपण. सर, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या लेखाधिकारी पोस्टसाठी MCom झाल्यानंतर 5 इयर्सचा एक्सपिरियन्स लागेल का किंवा अनदरचा चालेल का? मी बघा याच्यामध्ये सांगितलं आहे, म्हणजे एक व्हिडिओ आपला आपण घेतलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेला आहे मित्रा, पूर्ण व्हिडिओ आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा पूर्ण व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये सगळं सांगितलेलं आहे, म्हणजे कशाला एक्सपिरियन्स लागतोय, कुठल्या गोष्टीला काय लागतंय ते. भांडस भाऊ म्हणजे काय बघा, लास्टचे 2 मिनिट आहेत, लास्टच्या 2 मिनिटात विचारून घ्या. 15 जण, 15 ते 16 जण लाईव्ह आहेत आणि 9च लाईक आहेत मित्रांनो. मला 16चे 16 लाईक पाहिजे जाता जाता. आणि शेवटचा एक सेशन आपण घेतो लास्टचा, की तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटलं आणि म्हणजे भारी वाटतं का ज्यावेळेस आपण लाईव्ह घेतो, जेणेकरून मलाही पॉझिटिव्ह वाटेल आणि मी नक्कीच पुढच्या संडेला पण अजून चांगली माहिती घेऊन तुमच्यासाठी येईन लाईव्ह आणि तुम्हाला मोटिवेट पण करीन मित्रांनो अभ्यास करण्यासाठी. Thanks so much for valuation information. Thank you Akshay. LDCचे question जसे आले होते प्रोफेशनल नॉलेजचे ते वेगळेच होते, त्यासाठी कसा स्टडी करावा? येस, ते वेगळे होते, पण आता तुम्हाला थोडंसं हे बघावं लागेल मित्रांनो, काय म्हणतो आपण त्याला, जे जनरल अवेअरनेस असेल है ना, त्याच्यावरती पण बरेच क्वेश्चन विचार, पण त्या रिलेटेडचं जनरल अवेअरनेस पण कोणत्या रिलेटेडचं, तर त्याच रिलेटेडचं जनरल अवेअरनेस म्हणजेच काय, तर युनेस्को वगैरे किंवा अजून बरेच 1-2 क्वेश्चन असे आले होते की त्या रिलेटेड होते.
नगर परिषदची एक्झाम कधी होईल? ते 2026मध्येच होईल, पण नगर परिषदच्या जागा 25ला येईल, म्हणजे डिसेंबरमध्ये. आणि तलाठी पण येतील आणि एक्झाम 2026लाच होईल मित्रांनो. कारण त्याच्यामध्ये काय आहे की एकाच 15-20 दिवसाचा गॅप आहे 2026 येण्यासाठी. चला मित्रांनो, शेवटचा 1 मिनिट आहे. एका मिनिटामध्ये पटकन तुम्हाला फक्त 1-2 कमेंट करायच्यात माझ्याबद्दल की तुम्हाला मला भेटून किंवा लाईव्ह येऊ, मी तुम्हाला लाईव्ह आलो तर तुम्हाला कसं वाटतंय मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला मोटिवेशन मिळतंय का आणि आपली इन्फॉर्मेशन चांगली वाटते का? जर वाटत असेल तर फक्त सहकार विभागाबद्दल काही अपडेट आहे का? फक्त त्याच्या जागेबद्दल अपडेट आहेत. बघा अक्षय thank you sir म्हणतोय, thank you so much. असे कमेंट बघितल्यावर भारी वाटतं जरा. नगर परिषद कोण घेणार आहे? नगर परिषद IBPS घेणार आहे नगर परिषद. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण TCS. LDC result कधी लागेल सर? मी एका मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. एक 10 ते 11 मिनिटाचा व्हिडिओ आहे मित्रा स्वप्नील, तर तो जाऊन बघ, मी पूर्ण एकदम जेन्युन सांगितलेलं त्याच्यामध्ये. महाट्रान्सको LDC result update सांगा सर प्लीज. साक्षी, याच्यामध्ये जाऊन बघ, व्हिडिओ सेक्शनमध्ये मी पूर्ण व्हिडिओ 10 ते 11 मिनिटाचा आहे आणि पूर्ण त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की काय काय घडलं, कसं कसं घडलं आणि जे अधिकारी आहे त्यांना बोलून त्यांनी सांगितलं होतं रिझल्ट लावणार आणि काय झालं, म्हणजे सगळे एक 10-11 मिनिटाचं मी त्याच्यावरती बोललो. तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ बघा मित्रांनो. बाकी शेवटचा 1 मिनिट फक्त मला सांगा की तुम्हाला कसं वाटतंय आणि माझ्याबद्दल पॉझिटिव्ह असेल निगेटिव्ह. मित्रांनो एक लक्षात, कमेंट ही कमेंट असते, पॉझिटिव्ह असो निगेटिव्ह असो, कुठल्या वेने घ्यायची हे मी ठरवणार. बोलायचं तुमचं काम आहे की तुम्हाला म्हणजे कसं वाटलं आणि दर संडेला आलं पाहिजे का हे पण तुम्ही सांगा, जेणेकरून जर म्हणजे तुम्हाला वाटतं आता तुम्ही थांबलाय, तुम्ही स्टे केले, एक लक्षात घ्या, तुम्ही जर एका जागेवरती बघा काय काय जण आहेत की मधनंच व्हिडिओ बघून हे पण स्किप पण केलं असेल, तुम्ही एका जागेवर स्टे करता याचा अर्थ आहे की तुमच्यात तेवढंच पेशन्स आहेत आणि तुमच्याच पेशन्स आहेत म्हणजे तुम्ही नक्कीच एक्झाम क्रॅक करण्याच्या लेवलचं आहात हे लक्षात घ्या. शेवटचा 1 मिनिट फक्त, तुम्हाला हा सेशन कसा वाटतोय, एव्हरी संडे जर आपण लाईव्ह आलो तर हा सेशन तुम्हाला कसा वाटतोय ते मित्रांनो सांगा आणि आपण वाइंड अप करूयात. तुमच्या कमेंटची वाट बघतोय मित्रांनो. आता मी बोललो मित्रांनो 20-25 मिनटं, फक्त तुम्हाला 1-2 कमेंट करायच्यात की तुम्हाला कसं वाटलं, एव्हरी संडे येऊन आपण अशी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली पाहिजे का आणि आपण थोडंसं मोटिवेशन वगैरे तुम्हाला केलं पाहिजे का. नगर परिषद डिसेंबरमध्ये. विद्या दर रविवारी घ्या सर, 100% नक्कीच. साक्षी या सर एव्हरी संडे, 100% नक्कीच.
अजून कोणाला आपले मत मांडायचं आहे का मित्रांनो? तुमचं मत मांडणं हे पण माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे तुमचं मत माझ्यापर्यंत येणं हे पण खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. LDCबद्दल मी सांगितलं एक मोठा व्हिडिओ बनवून. चला मित्रांनो, बाय बाय. तुम्हाला बोलून खरंच मलाही खूप भारी वाटलं आणि मलाही मोटिवेशन भेटतं तुम्हाला बोलून. म्हणजे तुमच्या जे क्वेरीज आहेत त्या ऐकून मलाही मोटिवेशन, सॉरी, त्याचा आन्सर करून मलाही भारी वाटतं की यार आपण विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करतोय. आणि एक वेगळीच फिलिंग असते ज्यावेळेस आपण विद्यार्थ्यांशी कनेक्टेड असतो, त्यावेळेस एक वेगळीच फिलिंग असते. त्यामुळे thank you so much मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलसोबत जोडलेला आहात आणि असंच जोडून राहा, जेणेकरून तुम्हाला सिलेक्शनच्या याच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करू मित्रांनो. Thank you so much. Bye bye, good night मित्रांनो.